नमस्कार. रागिणी पारितोषवरती खूपच चिडलेली असते. ती अभिजितला म्हणत असते, अभिजित बस झाला आता, मला खरंच खूप कंटाळा आला. अरे तोंडाशी येता येता घास राहतो म्हणजे काय? आता प्रॉपर्टी आपल्या नावावरती होणार होती, पण ती प्रॉपर्टी अगदी तोंडाशी येता येता राहून गेली. का तर या पारितोषमुळे. या पारितोषमुळेच या भूमीची नाटकं जरा जास्त वाढलेत, कारण या पारितोषचा भूमीला चांगलाच पाठिंबा आहे. लवकरात लवकर तोच पाठिंबा आपल्याला हाणून पाडायचा आहे आणि त्यासाठी जे करता येईल ना ते मी करायला तयार आहे. तेव्हा लगेच अभिजित बोलतो, आई एक काम करूया, या पारितोषचा कायमचा खेळ खल्लास करूया, या पारितोषला कायमचा संपवून टाकूया, जेणेकरून हा पारितोष आपल्या वाटेला कधीच येणार नाही. तेव्हा रागिणी बोलते, अगदी माझा मुलगा शोभतोस, माझ्या मनातलं अगदी बोललास. मला सुद्धा त्या पारितोषला कायमचं संपवायचं होतं आणि त्यासाठी जे जे करता येईल ते करायचं होतं. आता मात्र मला कळून चुकलं की लवकरात लवकर या पारितोषला मला ढगात पाठवायचं आहे. इकडे रागिणीनी गुंडांना फोन केलेला असतो आणि त्यांना सांगितलेलं असतं, तुम्हाला 10 काय 20 लाख रुपये द्यायला मी तयार आहे, पण तुम्हाला ज्याचा फोटो पाठवणार आहे त्याला मात्र तुम्हाला संपवायचं आहे. काही करून लवकरात लवकर त्याला ढगात पाठवा. इकडे मानसीने हे बोलणं ऐकलेलं असतं आणि मानसी भूमीजवळ गेलेली असते आणि ती भूमीला बोलते, भूमीताई तुला एक गोष्ट सांगायची आहे. ती गोष्ट ऐकण्यानंतर कदाचित तू खूपच चलबिचल होशील, कदाचित तुला खूप मोठा धक्का बसेल, पण काही करून मला ती तुला गोष्ट सांगायची आहे. तेव्हा भूमी बोलते, काय झालंय मानसी, मला नीट सांगशील का? तेव्हा मानसी सांकेतिक भाषेमध्ये सगळा डाव रागिणीचा भूमीला सांगत असते. तेवढ्यात भूमी आकाशला म्हणते, आकाश लवकर चल. तेव्हा आकाश बोलतो, काय झालंय भूमी? भूमी आकाशचा हात धरते आणि त्याला नेत असते. तेव्हा रागिणी आकाशला विचारत असते, आकाश अरे काय झालंय, अरे सांग तरी आम्हाला, आम्हाला काळजी वाटते. पण भूमी मात्र आकाशला काहीच बोलून देत नाही. ती त्याचा हात धरते आणि त्याला पकडून तिथून घेऊन जाते. पाठीकडून आजी ओरडत असते, रागिणी ओरडत असते. त्याच वेळेला मानसी स्वतःशीच बोलत असते, तुम्ही कितीही प्रयत्न करा माझ्या ताईला तोंडघशी पाडण्याचे, तरी सुद्धा तुमचे ते प्लॅन मी यशस्वी होऊ देणार नाही. मी माझ्या ताईच्या पाठीशी ठामपणे उभी राहीन, कायम उभी राहीन, पण तिला मी हरू देणार नाही. इकडे आकाश जेव्हा गाडीत बसतो तेव्हा तो भूमीला विचारतो, भूमी कुठे जायचंय आपल्याला? तेव्हा भूमी बोलते, आकाश पारितोष सरांचा जीव धोक्यात आहे, त्यांना आपल्याला वाचवायला पाहिजे. तेव्हा आकाश बोलतो, भूमी अगं काय बोलतेस तू, पारितोषचा जीव धोक्यात? तेव्हा भूमी बोलते, हो आकाश चल. इकडे पारितोष रस्त्यानी गाडी चालवत असतो. तेवढ्यात 4-5 गुंड येऊन पारितोषच्या गाडीवरती जोरजोरात काठ्यानी वार करतात. तेव्हा मात्र पारितोष खाली उतरतो आणि त्यांना बोलतो, काय चाललंय तुमचं?
तुम्ही काय असे करताय? तेव्हा मात्र ते पारितोषला मारायला लागतात. पारितोष त्यांच्याशी खूप छान अशी फायटिंग करत असतो, पण किती काही झालं तरी त्या 10-12 जणांना पारितोष पुरून उरत नाही. तेव्हा लगेच तिथे आकाश आणि भूमी आलेले असतात. त्याच वेळेला आकाश सर्व घडलेला प्रकार बघतो. तेव्हा मात्र त्याला धक्का बसतो आणि आकाश त्या गुंडांशी मारामारी करायला जातो. भूमी सुद्धा त्या गुंडांना मारामारी मारामारी करत असते आणि त्यांना मारत असते, काठीने जोरजोरात बदडत असते. पारितोष, आकाश आणि भूमी मिळून ते तिघे मिळून त्या गुंडांवरती भारी पडतात. तेव्हा मात्र आकाश पारितोषला बोलतो, पारितोष तू ठीक तर आहेस ना? तेव्हा पारितोष बोलतो, हो मी ठीक आहे. तेव्हा आकाश बोलतो, हे सर्व काय आहे पारितोष? मी हे सर्व काय बघतोय? तुझ्यावरती आणि हल्ला, अरे तुझ्यावरती हल्ला कसा काय करू शकतो कोणी? बोल पारितोष बोल, मला उत्तर पाहिजे. तेव्हा मात्र पारितोष बोलतो, खरं सांगायचं तर मला सुद्धा याची जाणीव नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश माझ्यावरती विश्वास ठेवशील? अरे मी स्वतः तुला घरातून येताना सांगितलं ना की आकाश पारितोष सरांवरती हल्ला होणार आहे, कारण पारितोष सर मला प्रत्येक गोष्टीत मदत करतात. पण तू मला विचारलंच नाहीस आकाश की पारितोष सरांवरती हल्ला होणार हे तुला कसं कळलं? तेव्हा आकाश बोलतो, भूमी मी तुला हेच विचारण्याचा प्रयत्न करतोय, सांग ना कसं कळलं? त्यावेळेला भूमी बोलते, आकाश राग मानू नको, पारितोष सर मला मदत करतात म्हणूनच रागिणी आत्यानी त्यांना मारायला गुंड पाठवले होते. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, भूमी बस झालं, तू सारखं सारखं आत्यावरती संशय का घेतेस? तू असा संशय घेऊ नकोस ना भूमी, प्लीज समजून घे ना, तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे भूमी. त्यावेळेला भूमी बोलते, प्लीज आकाश तू माझ्यावरती विश्वास ठेव, अरे मी का खोटं बोलेन आणि मला खोटं बोलून काय मिळणार आहे? आकाश मी तुला जे काही सांगते ते खरं आहे, माझ्यावरती विश्वास ठेव आकाश, मी खोटं बोलत नाही. तेव्हा आकाश बोलतो, बस झालं, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही, आता तू जे काही बोलतेस ना ते खरोखर चुकीचं आहे. तेव्हा लगेच भूमी बोलते, थांब आकाश, तू हवं तर मनूला विचार, अरे मनूने स्वतः कानाने ऐकलं, नाहीतर मला काही स्वप्न पडलं असतं का की खरोखर ही असं काहीतरी घडणार आहे? आकाश जरा विचार कर ना रे, तू प्रत्येक वेळेला तू असं का वागतोस? तेव्हा लगेच पारितोष बोलतो, भूमी जाऊ दे, आकाशचा जास्त विश्वास त्याच्या रागिणी आत्यावरती आहे पण तुमच्यावरती नाही. आकाश फक्त बोलतो की त्यांचं तुमच्यावरती खूपच प्रेम आहे, पण खरं सांगायचं तर अजिबात त्याचं तुमच्यावरती प्रेमच नाही. जर का प्रेम असतं तर तिथे विश्वास असतोच. तेव्हा आकाश बोलतो, माझा भूमीवरती विश्वास आहे की नाही हे तपासून पाहायची ही वेळ नाही, पण मी खरंच सांगतो माझा पूर्णपणे भूमीवरती विश्वास आहे. मी का खोटं बोले आणि मला खोटं बोलून काय मिळणार आहे? मी जे काही सांगतोय ना तेच खरं आहे. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी पारितोष बोलतो, जाऊ देत. त्याच वेळेला आकाश म्हणतो, पारितोष बोलतोयस ते बरोबर आहे. मी भूमीवरती एकदा विश्वास ठेवायला पाहिजे. मी जर का भूमीवरती एकदा विश्वास ठेवला तर कदाचित सत्य काय आहे त्या सत्यापर्यंत मी पोहोचेन. आणि त्या गुंडांना तो पोलिसांच्या ताब्यात देतो. इकडे रागिणी मात्र खूपच घाबरलेली असते. रागिणी अभिजितला बोलते, अभिजित नक्की काय घडतंय ते मला सुद्धा कळत नाही, पण लवकरात लवकर सत्य परिस्थिती आपल्याला सुद्धा समजली पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून गेल्यासारखं आहे अभिजित. तेव्हा अभिजित बोलतो, आई तू घाबरू नकोस, तू कशाला घाबरतेस, मी आहे ना तुझ्यासोबत, मला सुद्धा कळलं पाहिजे, तू नको काळजी करूस. आणि तेवढ्या त्या गुंडांमधील मेन गुंडाचा एका फोन आलेला असतो, तो आकाशच्या तावडीतून पळून गेलेला असतो. तो गुंड बोलतो, अभिजित सर सगळं सगळं चुकलंय, अहो त्या आकाशने येऊन आमच्या गुंडांना चांगलंच तुडवलं, अहो त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिलंय की हो. तेव्हा मात्र अभिजितच्या हातातील फोन खाली पडतो. तेव्हा रागिणी अभिजितला बोलते, अभिजित अरे काय झालं, काय झालंय काय अभिजित बोल. तेव्हा अभिजित बोलतो, काही नाही, खरं सांगायचं तर खूप मोठा घोटाळा झालाय. ती भूमी जेव्हा आकाशला घेऊन जात होती ना तेव्हा तू अडवायला पाहिजे होतीस, कारण ती आकाशला पारितोषला वाचवण्यासाठी घेऊन गेली. हे ऐकून मात्र रागिणीला खूपच राग येतो आणि रागिणी बोलते, मी तुला बोलत होते ना काहीतरी कुठेतरी पाणी मुरतंय आणि मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तू मात्र माझ्या शब्दाकडे लक्ष दिलं नाहीस. बघितलंस काय झालं ते, आता काही करायचं काय? आकाश येऊन हजार प्रश्न विचारणार, आता त्या प्रश्नांना सामोरं तरी कसं जायचं? तेव्हा लगेच रागिणी असं बोलल्यावर अभिजित बोलतो, आई काहीतरी ठरव. तेवढ्यात आकाश घालून मोठमोठ्याने हक्का मारत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी आकाश भूमीवरती विश्वास ठेवेल का आणि रागिणीला जेलमध्ये पाठवेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.